नाशिक शहरातील वाढत्या चेन स्नॅचिंगच्या आणि मोटारसायकल चोरीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॉप अँड सर्च आणि नाकाबंदीची मोहीम हाती घेण्यात आली. या मोहिमेच्या दरम्यान उपनगर पोलीस स्टेशनला मोठे यश मिळाले. नाकाबंदी दरम्यान पोलिसांनी एका संशयास्पद दुचाकीला थांबवलं. सदर दुचाकीला नंबर प्लेट नव्हती आणि ती संशयास्पदरित्या चालवणारे दोन इसम संशयित वर्तन करतात असल्याचं निदर्शनास आलं. चौकशी दरम्यान समोर आलं की ही गाडी चोरीची असून ती अनेक गुन्ह्यांमध्ये वापरली आहे. या तपासादरम्यान सात गुन्ह्यांची उकल झाली आहे. त्यामध्ये सहा गुन्हे उपनगर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रातील असून एक गुन्हा म्हसरूळ पोलीस स्टेशनचा आहे. आरोपींनी या गुन्ह्यांमध्ये चेन स्नॅचिंग केल्याचं कबूल केले. आरोपी विधी संघर्षग्रस्त बालक असून त्यांच्या चौकशीतून हे गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलिसांनी या तपासादरम्यान सत्याहत्तर ग्राम वजनाचं सोनं जप्त केले, ज्याची अंदाजे किंमत सात लाख अठरा हजार रुपये आहे. त्यापैकी सहा लाख आठ हजार रुपयांच्या सोन्याचा समावेश आहे, जो गुन्हेगारीतून हस्तगत करण्यात आला आहे. नाशिक पोलिसांनी वेगवान आणि प्रभावी कारवाई करत आरोपींना अटक केली असून.